होय, स्वस्त असणार.
नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आशा आहे हा दिवस तुमच्यासाठी खूप छान, मजेत आणि आनंदात जावो. तर हल्ली सकाळची सुरुवात थोडीशी लवकरच होते, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की गिरिजा जी आहे तर ती शाळेला जायला लागली आहे. हां, तिची शाळेची जी वेळ आहे तर ती 11ची आहे. आम्ही पर्पजली 11 वाजताच घेतलं आहे, कारण तिची आणि आमची सगळ्यांची झोप पूर्ण होते आणि मग निवांत ती 11 वाजता शाळेला जाऊ शकते. पण तरीही अजून आम्ही तिला 11:30 12 वाजताच शाळेला पाठवतो आहे, कारण मग ती 2 तास बसून डबा खाते आणि मग घरी येते. तर तिच्यासाठी आम्हाला सगळ्या गोष्टी ज्या तर त्या लवकर आता मॅनेज कराव्या लागतात. तर आज मला थोडंसं एक्स्ट्रा काम आहे, ते म्हणजे सगळ्यात पहिला तर गिरिजाला शाळेमध्ये सोडायचं आहे आणि त्याच्यानंतर नवीन रूम जे आहे ना तर त्याच्यासाठी आपल्याला फरशी बघायला जायचं आहे.
बाळाला उशी टाकूया, अशी तीन लाईन होत्या.
कुठे ठेवू बाळाला? कुठे ठेवू बेबीला? कुठे ठेवू? इथे ठेवू?
लाईन लावल्या खंडी झोप आहे, बाळ बेते ते तिसऱ्या.
मी सकाळी आवरून उठून खाली येईपर्यंत ऑलमोस्ट भरपूर गोष्टी ज्या आहेत ना तर त्या सगळ्या मॅनेज झालेल्या असतात, कारण मम्मी सकाळी उठून सगळ्या गोष्टी करते. गिरिजाला जे काय भाजी आवडते तर ती भाजी आणि चपाती आम्ही सध्या तिला टिफिनला देतो आहे, तर ते करते. गिरिजाला आंघोळ घालायची असते तर ती घालते. म्हणजे तिचं ओव्हरऑल जे काय असतं ना तर ते सगळं आवरून ठेवते. बाकी सगळ्यांचा नाश्ता किंवा माझा नाश्ता असेल तर त्या सगळ्या गोष्टी थोड्याशा मला आता खूप जास्त म्हणजे बेटर वाटतं आहे की हेल्प मिळते आहे भरपूर गोष्टींमध्ये. नाहीतर I don't know मला ह्या सगळ्या गोष्टी एकटीला कशा मॅनेज झाल्या असत्या. छोटं बाळ आहे आणि या दोघी राशी आहे आणि मग गिरिजाला स्कूल आहे. तर गिरिजा आजारी पडली तर त्यामुळे मला माहेरी तर फार दिवस राहता नाही आलं. मी 15च दिवस माहेरी राहिले, पण मग मम्मी जी आहे तर तीच माझ्यासोबत इकडे कोल्हापूरमध्ये आलेली आहे. तर गिरिजाला स्कूलमध्ये आम्ही ड्रॉप केलं. 12 वाजलेत, 11ची स्कूल आहे तिची. पण आता काय होतं आहे ना, सकाळ सकाळी 11 वाजता जर तिला स्कूलमध्ये पाठवलं ना तर मग बाकीची जी छोटी छोटी मुलं असतात ना, काही मुलं असतात ना, तर ती मग रडत असतात. गिरिजा अजिबात रडत नाही, पण स्टील ती दुसरी मुलं रडतेली बघून ना मग तिला पण असं काहीतरी वाटेल असं. ती रडलेली नाही आहे आजपर्यंत स्कूलमध्ये कधीच, कारण तिला फ्रेंड्स किंवा असं सोशल व्हायला खूप आवडतं, त्यामुळे छान चालू आहे. पण म्हटलं की सगळ्यांचं रडून वगैरे झालं की मग निवांत 12 वाजता आपण तिला ड्रॉप करायचं आणि मग 1 आणि 2 वाजता टिफिन खायला देतात आणि मग लगेच घरी सोडून देतात, असं असतं. त्यामुळे तिची तर व्यवस्थित स्कूल चालू आहे. तर आम्ही आलेलो आहे फरशा बघायला नवीन घराच्या, नवीन रूमच्या, सॉरी, अजून नवीन घराच्या नाही, नवीन रूमच्या. तर वेगवेगळ्या टाईपच्या फरशा होत्या. शिरोली MIDCमध्ये कोरल नावाचं जे दुकान आहे, जे स्टार्टिंगला तुम्हाला दिसलं, तर त्याच दुकानात आलो आहे. खूप व्हरायटी होती वेगवेगळ्या फरशांची. तर ॲक्च्युली मला म्हणजे ती स्टुडिओ कम किड्स रूम असं म्हणजे नंतर किड्ससाठी पण करणार आहे तीच रूम. तर त्यासाठी थोडीशी अँटीस्किड फरशी मी बघत होते, सो that थोडंसं जरी पाणी पडलं तर ती घसरणार नाही. पण त्याच्यामध्ये खूप असं म्हणजे रफ अशा टाईपमध्ये ती फरशी होते, ज्याला मेंटेनन्स जो आहे ना तर तो जास्त असतो. तर त्यांनी सजेस्ट केलं की अशा टाईपच्या फरशा होत्या ग्लेसच्या, तर त्या घ्या. तर त्या मी फरशा सिलेक्ट केल्या. त्याच्यानंतर इथे छान छान असे बाथरूमचे सेट्स इकडे अवेलेबल होते. खूप छान वाटतं, म्हणजे एक लक्झरी फील येतो. तर थोडेसे सेट्स जे होते तर ते मी तुमच्यासाठी छान असे सेट्स जे होते तर ते रेकॉर्ड केले. तर नक्कीच ज्यावेळी आपण थोडंसं मोठं घर अजून बांधू, प्लॅन करू, तर त्यावेळी अशाच टाईपचा डिझाईन जो आहे तर तो आपण नक्कीच प्लॅन करू. तर खूप छान छान असे सेट्स यांनी इकडे बनवून ठेवलेत असे प्रत्येक स्टाईलचे, म्हणजे कलर असेल, कलर कॉम्बिनेशन असेल किंवा ग्लेज असेल, तर ते वेगवेगळ्या पद्धतीचं आहे आणि खूप छान फील येतो. तर हा पण छान आहे, बट थोडा लक्झरी फील नाही आहे, पण किड्स रूम वगैरे असेल तर खूप छान वाटतो. तर हे असे वेगवेगळे डिझाईन्स होते, तर ते सगळे बघितले आणि तुम्हाला दाखवण्यासाठी ते सगळे डिझाईन्स जे होते तर ते रेकॉर्ड करून ठेवले. तर आज भरपूर दिवसांनी असं झालं होतं की आम्ही दोघे एकत्र कुठेतरी बाहेर गेलो आहे आणि आमच्यासोबत कोणीच नाही आहे. 3 बाळांपैकी एकही बाळ नाही आहे. गिरीजाला स्कूलमध्ये ड्रॉप केलेलं आणि राशी आणि छोटा बेबी जे आहे तर ते घरी मम्मीसोबत होते आणि त्यामुळे छान वाटत होतं भरपूर दिवसांनी. आणि रोड साईडला आम्हाला नारळ पाणी मिळालं, जे की खूप हेल्दी पण असतं. आणि म्हटलं की थोडा वेळ थांबूया. छान असा समोर ग्राउंड होता, त्यामुळे ना छान असं वारं येत होतं, कारण पावसाचं वातावरण तर आहेच, त्यामुळे मस्त असं वारं सुटलं होतं आणि मोठा पाऊस येणार हे पण माहिती होतं, त्यामुळे निवांत थांबलो आणि थोडा वेळ नारळ पाणी पिला. त्याच्यानंतर पुन्हा परतीचा प्रवास गिरिजाला घ्यायचा आहे स्कूलमधून. तर जे लोक कोल्हापूरमध्ये राहतात तर तुम्हाला माहिती असेल हा रोड कुठला आहे किंवा हा एरिया कुठला आहे. तर let me tell you की स्कूल आहे इथे बरोबर समोर शांतिनिकेतन स्कूल आहे. पाऊस पडला आहे त्यामुळे थोडंसं काच ब्लर दिसते, बट he Shantiniketan school आहे.
आ आ आ कुठे गेलेली गिलची? चला बाय.
स्कूलला गेलेला बा माझं. काय खाल्लं तू? चपाती खाल्ली, भाजी खाल्ली, बटाटा?
चपाती खाल्ली.
चपाती बटाटा.
चपाती खाल्ली ना बेबी?
बटाटा खाल्ला?
बाळ कुठं होतं?
तुला आवडते ना?
Wash your hands, wash your hands, wash your hands.
बटाटा दिलेला ना?
वॉश करायचे आहेत ना हात अजून. बाहेरून आलेस ना?
बटाटा दिलेला.
काय करती? दीदीने अभ्यास केलाय, तू इरेज करती? दीदीने बघ, दीदीने काय केलंय. वाव, दीदीने काय केलंय? स्टँडिंग लाईन्स. गिरजी, ए तसं नाही ते, हे बघ स्टँडिंग लाईन्स काढल्यास. कोणी काढले हे? तू काढल्यास? होमवर्क पण दिलाय, होमवर्क दिलाय टीचरनी. हे बघ होमवर्क दिलाय, होमवर्क. आ तसं नाही काढायचं बेबी, ते इरेज करायला लागणार आता. होमवर्क आपण करायचा आहे तो आता. थांब थोड्या वेळाने, मी शिकवते तुला. थांब. ए खोडणार आहे, ए खोडणार आहे. अगं अभ्यास केला दीदीने, नाही खोडायचं ते. No baby no. चला ड्रेस काढा स्कूलचा, चला फ्रेश करायचं आता. चला हातपाय धुवायचं, वॉश your hands. चला चलो, चोट नाही, चल चलो वॉश your hands. Pencil ठेव, कंपास पेन्सिल ठेव, खंड ठेव, इरेजर ठेव. का नाही ठेव प्लीज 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 मेरी जान, प्लीज ठेव. चल वॉश your hands करायचंय, अजून मम्मम करायचंय, भात खायचंय ना. हा मम्मीला दाखवलंस? काय आणलंस?
ओके चलो, तर आजचा व्लॉग स्टॉप करते. तर व्हिडिओ कसा वाटला तर ते कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.